नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, टॉपर करिअर अकॅडमी आपल्या युट्यूब चॅनलवरती मी प्रशांत गायकवाड सर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करत आहे. आज आपण बघणार आहे चालू घडामोडीतला लेक्चर नंबर सेवन. व्यवस्थित लक्ष देऊन पहा, सर्व प्रश्न येणाऱ्या परीक्षेला महत्त्वाचे राहतील. पहिला प्रश्न, भारतातील लोकसभेच्या निवडणुकीत सर्वात मोठा मतदारसंघ कोणता आहे तो सांगा. सर्वात मोठा मतदारसंघ लोकसभेचे इलेक्शन्स, लगतची लोकसभा कितवी, तर इलेक्शन्स आहेत आठवा अठराव्या लोकसभेचे. याच्या अगोदर सतराव्या लोकसभेचा अध्यक्ष पेपरला पडलेला प्रश्न होता ओम प्रकाश बिर्ला. ओम प्रकाश बिर्ला हे सतराव्या लोकसभेचे स्पीकर आहेत. आणि आताचे जे इलेक्शन चाललेत ते भारतात एकूण किती टप्प्यात, तर सात टप्प्यात, आणि महाराष्ट्रात किती टप्प्यात, तर पाच टप्प्यामध्ये. तर या इलेक्शनवर प्रश्न पडला की लोकसभेचा सगळ्यात मोठा मतदारसंघ सांगा, तर तो आहे मलकाजगिरी. हा मलकाजगिरी लोकसभेतला सगळ्यात मोठा मतदारसंघ कोणत्या राज्यात आहे, तर तो आहे तेलंगणा. जे तेलंगणा बनलाय दोन हजार चौदा मध्ये आंध्र प्रदेशमधनं फुटून. आंध्र प्रदेश हे भारतातलं भाषा तत्वावर निर्माण झालेलं पहिलं राज्य. एकोणीसशे त्रेपन्नच्या राज्य पुनर्रचना आयोगाच्या शिफारशीनुसार पहिले बनलेलं राज्य सांगा, तर ते होतं आंध्र. आणि आता आंध्रमधनं फुटून तेलंगणा बनला दोन हजार चौदाला आणि तेलंगणामधलाच मलकाजगिरी नावाचा जिल्हा हा लोकसभेतला सगळ्यात मोठा मतदारसंघ आहे. आता सगळ्यात लहान मतदारसंघ सांगा, तर तो आहे लक्षद्वीप. लक्षद्वीप म्हणलं की भारतातल्या आठ केंद्रशासित प्रदेशामधला सगळ्यात लहान केंद्रशासित प्रदेश कोणता, जो लोकसंख्येच्या दृष्टीनं सुद्धा लहान आहे आणि क्षेत्रफळाच्या दृष्टीनं सुद्धा सगळ्यात लहान आहे. फक्त बत्तीस चौरस किलोमीटर एवढंच या लक्षद्वीपचं क्षेत्रफळ आहे. मग सगळ्यात लहान सांगा तर लक्षद्वीप, सगळ्यात मोठा सांगा तर मलकाजगिरी. आणि प्रश्न आला लोकसभेवर, तर लोकसभेचं कलम सांगा, तर कलम नंबर एक्क्याऐंशी, कलम एकोणऐंशी आहे संसदेचं, कलम ऐंशी आहे राज्यसभा आणि कलम एक्क्याऐंशी आहे लोकसभा. लोकसभेत महाराष्ट्रातनं एकूण किती सीट्स निवडल्या जातात, तर त्या आहेत अठ्ठेचाळीस. महाराष्ट्रातले मतदारसंघ किती, तर अठ्ठेचाळीस. सगळ्यात मोठा कोणता, तर उत्तर प्रदेश. तिथनं किती निवडून जातात, तर ते आहेत ऐंशी. आणि लोकसभेच्या पहिल्या निवडणुका कधी झाल्या, तर त्या होत्या एकोणीसशे बावन्न ला लोकसभेच्या पहिल्या सार्वत्रिक निवडणुका. लोकसभेचे पहिले सभापती सांगा तर ग वा मावळणकर, आणि विधानसभेचे बी स्पीकर सांगा तर ग वा मावळणकरच. ते महाराष्ट्रातल्या विधानसभेचे पहिले आणि लोकसभेचे पहिले स्पीकर एकोणीसशे बावन्न. मग एकोणीसशे बावन्नच्या elections one nation one election या तत्वानुसार झाल्या. त्याच्यानंतर पुढच्या एकोणीसशे सत्तावन्नच्या पण तशाच, एकोणीसशे बासष्ट आणि एकोणीसशे सदुसष्ट, तर या चार वर्षाच्या सलग इलेक्शन ज्या पाच पाच वर्षांना झाल्या त्या सगळ्याच्या सगळ्या वन नेशन वन इलेक्शन या तत्वानुसार होत्या. आणि आत्ताचं election one nation one election या तत्वानं व्हायला हवं म्हणून जी समिती स्थापन केलेली तिचे अध्यक्ष होते माजी राष्ट्रपती रामनाथ रामनाथ कोविंद.
हे रामनाथ कोविंद. मग आता भारतात किती टप्प्यात? सात. महाराष्ट्रात किती टप्प्यात? तर पाच. आणि सगळ्यात मोठा मतदारसंघ सांगा तर तो आहे मलकाजगिरी आणि लहान सांगा तर तो आहे लक्षद्वीप. चला नेक्स्ट क्वेश्चन. गणितातील प्रतिष्ठित एबेल पुरस्कार, ज्याला गणिताचा नोबेल म्हणलं जातं, जो नॉर्वे देश ऑर्गनाइज करतो. कोणता देश ऑर्गनाइज करतोय? तर नॉर्वे. घोषणा करण्यात आली दोन हजार एक ला आणि पहिला वितरित झाला दोन हजार तीन ला. पहिला कधी वितरित झाला तर तो आहे दोन हजार तीन मध्ये आणि घोषणा कधी केली तर ती आहे दोन हजार एक मध्ये. दोन हजार एक ची घोषणा आणि दोन हजार तीन मध्ये वितरित करण्यात आला. आता एबेल पुरस्कार मिळणारा भारतीय माणूस कोणता आहे तो सांगा. तर दोन हजार सात मध्ये श्रीनिवास श्रीनिवास वर्धन या श्रीनिवास वर्धन यांना दोन हजार सात मध्ये एबेल पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. याच्यानंतर भारतीय व्यक्ती कोणीही नाही ज्याला एबेल पुरस्कार मिळालेला आहे. हा कसला तर गणितातला नोबेल पुरस्कार मानला जातो, एवढा प्रतिष्ठित पुरस्कार आहे. आणि दोन हजार चोवीस चा कोणाला तर मिशेल टेलग्राड यांना देण्यात आलेला आहे. आणि लुईस कॅफेरेली यांना कधीचा तर दोन हजार तेवीस चा. लुईस कॅफेरेलीला दोन हजार तेवीस चा आणि मिशेल यांना कधीचा तर दोन हजार चोवीस चा. कोणता पुरस्कार तर एबेल, ज्याला गणितातला काय म्हणलं जातं? नोबेल पुरस्कार. मग आता नोबेल म्हणला तर त्याची स्थापना कधीची तर एकोणीसशे एक ची. आणि पहिला भारतीय कोण तर एकोणीसशे तेरा मध्ये रवींद्रनाथ टागोर यांना नोबेल पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. आणि एबेल मिळवणारा पहिला भारतीय कोण तर का इथं लिहिलंय श्रीनिवास वर्धन. आणि कोणता देश तर नॉर्वे. साधारणतः अमाऊंट चार कोटीपेक्षाही जास्त रक्कम दिली जाते या पुरस्कारामध्ये. परीक्षेच्या अनुषंगाने हा महत्वाचा आहे. चला नेक्स्ट क्वेश्चन. आंतरसंसदीय संघ परिषदेची बैठक कोणत्या देशात होणार आहे? आंतरसंसदीय संघ परिषदेची बैठक दोन हजार चोवीस ची स्वित्झर्लंड या ठिकाणी पार पडणार आहे. चालू घडामोडीमध्ये काही प्रश्न थोडेसे डीप मध्ये जाऊ शकतात, तर त्याच्यातलाच हा प्रश्न आहे बघा. आंतरसंसदीय संघ परिषदेची बैठक कोणत्या ठिकाणी तर स्वित्झर्लंड. आणि नायगावला एक प्रश्न होता की संसदीय शासन पद्धत भारताला कुणी दिली तर संसदीय शासन पद्धत भारताला इंग्लंडनं दिलेली आहे, ज्या इंग्लंडनं जगाला लोकशाही दिली. चला नेक्स्ट क्वेश्चन. एप्रिल दोन हजार चोवीस पासून भारताची डिजिटल फोनपे सेवा कोणत्या देशात सुरू होणार आहे? म्हणजे भारतातलं फोनपे हे ॲप कोणता देश वापरणार आहे त्यांचं चलन डिजिटल करण्यासाठी, तर तो देश आहे सौदी अरेबिया. दुबई जे आपण म्हणतो ना, तो सौदी अरेबिया या देशामध्ये फोनपे सेवा सुरू होणार आहे. ती कधीपासनं तर याच महिन्यापासनं दोन हजार चोवीस.
चला नेक्स्ट क्वेश्चन, गर्भपातास घटनात्मक मंजुरी देणारा जगातील पहिला देश सांगा. शंभर टक्के प्रश्न विचारायला वाव आहे. गर्भपाता सॉरी गर्भपातास घटनात्मक मंजुरी, हा गर्भपातास घटनात्मक मंजुरी. मग गर्भपाताचं वैद्यकीय गर्भपात कायदा हा कधीचा होता? तर हा होता एकोणीसशे एकाहत्तरचा वैद्यकीय गर्भपात कायदा एकोणीसशे एकाहत्तर मध्ये आहे. आणि गर्भपात चाचणी विरोधी कायदा तो आहे एकोणीसशे चौऱ्याण्णवचा. विरोधी गर्भलिंग विरोधी कायदा म्हणजे ते चेक करणं मुलगा आहे मुलगी आहे, पूर्वीच्या काळी भरपूर प्रमाणात ते व्हायचं, म्हणून लिंग गुणोत्तर प्रमाणामध्ये मुलींची संख्या कमी झाली आणि मुलांची संख्या जास्त झाली. तर आता तसा कायदा करण्यात आलाय की ते घटनाबाह्य आहे, म्हणजे ते जवळजवळ तीन वर्षाची शिक्षा आणि दहा हजार रुपये दंड या दोन्हीही गोष्टी त्या आरोपीला पे कराव्या लागणार. म्हणजे तीन लाख तीन वर्ष जेलमध्ये आणि प्लस दहा हजार रुपये त्याला आर्थिक नुकसान. म्हणजे अशा गोष्टी. तर एकोणीसशे चौऱ्याण्णव मध्ये गर्भपात विरोधी कायदा करण्यात आला, म्हणजे गर्भलिंग चाचणी विरोधी कायदा, आणि एकोणीसशे एकाहत्तर मध्ये गर्भपाताला वैद्यकीय गर्भपात विरोधी कायदा, तर तो एकोणीसशे एकाहत्तरचा. प्रश्न काय म्हणतोय बघा, घटनात्मक मंजुरी देणारा जगातला पहिला देश, मंजुरी देणारा तर तो कोणता आहे? तर तो आहे फ्रान्स. फ्रान्सनं गर्भपाताला घटनात्मक मंजुरी दिलेली आहे. अपवादात्मक आहे देश, त्याच्यामुळे लक्षात ठेवा. फ्रान्सच्यावर अजून एक प्रश्न पडेल बघा, फ्रान्सची राजधानी आहे पॅरिस आणि दोन हजार चोवीसच्या ऑलिम्पिक आणि पॅरा ऑलिम्पिक स्पर्धा या कुठं ऑर्गनाइज होणार आहेत? तर त्या सुद्धा कुठं आहेत? तर या फ्रान्समधल्या पॅरिसला आहेत. त्याच्यामुळे ह्याच्यावर प्रश्न पडायला वाव आहे, प्रश्न एक्झाम ओरिएंटेड राहील. चला नेक्स्ट क्वेश्चन, जागतिक वारसा दिवस कधी साजरा केला जातो? जागतिक वारसा दिवस भारतात वारसा स्थळ जवळजवळ बेचाळीस आहेत आणि महाराष्ट्रात वारसा स्थळ किती आहेत? तर ती आहेत पाच. महाराष्ट्रातली वारसा स्थळ सांगा तर एकूण किती? पाच. आणि भारतातली वारसा स्थळ सांगा तर ती आहेत एकूण बेचाळीस. मग आता दोन हजार तेवीस मध्ये मान्यता पावलेलं एक्केचाळीसावं आणि बेचाळीसावं ठिकाण सांगा, तर एक्केचाळीसावं आहे शांतिनिकेतन, शांतिनिकेतन आणि बेचाळीसावं आहे होयसाळ. ह्या मंदिरांचा समूह आहे होयसाळ. हे ठिकाण कुठे येतं? तर हे येतं कर्नाटकात आणि शांतिनिकेतन हे ठिकाण आहे पश्चिम बंगालमध्ये. म्हणजे या दोन्ही ठिकाणांना एक्केचाळीस आणि बेचाळीस असा नंबर देण्यात आला. आणि महाराष्ट्रात एकूण किती आहे ती? तर ती आहेत पाच. आणि भारतातलं पहिलं वारसा स्थळ हे महाराष्ट्रातलं आहे, एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये ज्याला दर्जा मिळाला अजिंठा आणि वेरूळ. या अजिंठा आणि वेरूळला दर्जा कधी मिळाला? तर एकोणीसशे त्र्याऐंशी मध्ये देण्यात आलेला आहे. आता त्याच्यानंतर महाराष्ट्रातला अजून कोणता आहे बघा, तर C S T, C S T हे एक महाराष्ट्रातलं वा-, वारसा स्थळ आहे. त्याच्यानंतर एलोरा, हे एलोरा मंदिर एक वारसा स्थळ आहे. त्याच्यानंतर एलिफंटा, एलिफंटा एक वारसा स्थळाचा दर्जा मिळालेलं ठिकाण आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्रात वारसा स्थळ किती तर एकोणपाच आणि भारतात किती तर बेचाळीस. आणि प्रश्न आहे जागतिक वारसा दिवस कधी, तर तो आहे अठरा एप्रिल. अठरा एप्रिलला वारसा दिवस म्हणून पाळला जातो. आता ह्याच्यानंतर अजून एप्रिलमध्ये काय प्रश्न येतो बघा, प्रश्न महत्वाचा आहे. बावीस एप्रिल काय आहे तर पृथ्वी दिवस किंवा वसुंधरा दिन. त्याच्यानंतर तेवीस एप्रिल आहे पुस्तक दिवस. त्याच्यानंतर चोवीस एप्रिल तर स्टारवाला लक्षात ठेवा पंचायत राज. चोवीस एप्रिलला पंचायत राज दिवस पाळला जातो. त्याच्या मागचं कारण आहे चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णव, एकोणीसशे ब्याण्णवची त्र्याहत्तरावी आणि चौऱ्याहत्तरावी घटना दुरुस्ती लागू कधी झाली तर ती लागू झाली चोवीस एप्रिल एकोणीसशे त्र्याण्णवला. त्याच्यामुळे चोवीस एप्रिल आहे पंचायत राज दिवस. प्रश्न होता अठरा एप्रिलचा, तर जागतिक वारसा दिवस साजरा केला जातो. चला नेक्स्ट क्वेश्चन, भारताच्या इतिहासातील वायकोम सत्याग्रहाला नुकतीच किती वर्ष पूर्ण झाली? काही प्रश्न असे आहेत की जे प्रश्न जनरल नॉलेजला तर आहेतच आहेत, पण चालू घडामोडीला धरून विचारले जातात आणि मग वाटतं काठिण्य पातळी डीप आहे. पण हा वायकोम सत्याग्रह अस्पृश्यांचा सत्याग्रह होता मंदिर प्रवेशासाठी आणि सार्वजनिक रस्ते वापरण्यासाठी. म्हणजे बघा काय कन्सेप्ट आहे, एक टाइम असा होता की अस्पृश्य लोकांना सार्वजनिक रस्त्यावरनं चालण्यास सुद्धा बंदी होती, मग मंदिर प्रवेश तर खूप लांबची गोष्ट झाली. तर असाच हा वायकोम सत्याग्रह झाला आहे त्रिवेन त्रिवेणकोर हे ठिकाण येतं केरळमध्ये आणि या केरळमध्ये एकोणीसशे चोवीस टू एकोणीसशे पंचवीस मध्ये हा वायकोम सत्याग्रह झाला. वायकोम नावाचं गाव आहे आणि हे गाव कुठे येतंय तर हे येतंय केरळमध्ये. आणि कधी झाला तर एकोणीसशे चोवीस पंचवीस मध्ये हा सत्याग्रह झाला, ज्याला आज वर्ष किती पूर्ण होत आहेत तर एकशे पन्नास, दीडशे वर्ष पूर्ण होत आहेत. मग सत्याग्रह लक्षात ठेवा कुठला तर वायकोम सत्याग्रह, ठिकाण कुठं केरळ, आणि या सत्याग्रहाला किती वर्ष पूर्ण तर एकशे पन्नास वर्ष पूर्ण. चला नेक्स्ट क्वेश्चन, लॉजिक्स इंडिया दोन हजार चोवीस ची आंतरराष्ट्रीय परिषदेचे आयोजन कोठे झाले आहे? हे आयोजन झाले महाराष्ट्रात आणि महाराष्ट्रात कुठं तर हे झाले ठाण्याला. त्याच्यामुळे हा प्रश्न सुद्धा महत्वाचा राहील. व्यापारासंदर्भातली ही बैठक असते, जागतिक व्यापारासंदर्भातली. त्याच्यामुळे लॉजिक्स इंडिया दोन हजार चोवीस आंतरराष्ट्रीय परिषद तर ठाण्यामध्ये होतीये, त्याच्यामुळे हा प्रश्न पण महत्वाचा राहील. चला नेक्स्ट क्वेश्चन, हॉकी इंडियाच्या वतीने देण्यात येणारा मेजर ध्यानचंद जीवन गौरव पुरस्कार दोन हजार तेवीस, दोन हजार तेवीसचा हॉकीचा वर्ल्ड कप भुवनेश्वर भारतात झालाय. भुवनेश्वर या ठिकाणी कलिंगा स्टेडियमला, कलिंगा स्टेडियम या ठिकाणी हॉकीचा दोन हजार तेवीसचा वर्ल्ड कप झाला. विजेता राहिला जर्मनी आणि उपविजेता राहिला बेल्जियम. बेल्जियम हे पण प्रश्न चांगले लक्षात ठेवा. हॉकी वर्ल्ड कप दोन हजार तेवीसचा विजेता कोण? जसा क्रिकेटचा वर्ल्ड कप पण दोन हजार तेवीसलाच झाला, त्याचा विजेता राहिलाय ऑस्ट्रेलिया, तसा हॉकीचा विजेता राहिलाय जर्मनी आणि उपविजेता राहिलाय बेल्जियम. तर प्रश्न काय आहे, हॉकी इंडियाच्या वतीने देण्यात येणारा मेजर ध्यानचंद जीवन गौरव पुरस्कार कोणाला? तर ते नाव आहे पी आर श्रीजेश. या पी आर श्रीजेश यांना देण्यात आलेला आहे. भारताचा राष्ट्रीय खेळ सांगा, तर तो पण आहे हॉकी. खेळाडू किती असतात? तर त्याच्यात खेळाडू आहेत अकरा. भारताचा राष्ट्रीय खेळ हॉकी आणि खेळाडू किती? अकरा. त्याच्यामुळे हा पण प्रश्न लक्षात ठेवा. आणि आता हॉकी म्हणलं की काय, तर एकोणीसशे एक्क्याण्णव आणि एकोणीसशे ब्याण्णव मध्ये भारतातला सर्वोच्च क्रीडा क्षेत्रातला पुरस्कार सुरू झाला, ज्याचं नाव होतं अगोदर राजीव गांधी खेलरत्न पुरस्कार. त्या पुरस्काराला नाव आता बदलण्यात आलं आणि नाव देण्यात आले मेजर ध्यानचंद, मेजर ध्यानचंद क्रीडा पुरस्कार. आता हे मेजर ध्यानचंद कोण? तर हॉकीचे जादूगार. आणि ह्यांचा जन्मदिवस आहे बघा एकोणतीस ऑगस्ट हा भारतीय क्रीडा दिवस म्हणून साजरा केला जातो. हा प्रश्न पण स्टार करून लक्षात ठेवा. एकोणतीस ऑगस्ट भारतीय क्रीडा दिवस. आणि महाराष्ट्राचा विचारला तर तो आता लक्षात ठेवा पंधरा जानेवारी महाराष्ट्राचा क्रीडा दिवस. आणि जागतिक क्रीडा दिवस लक्षात ठेवा तो आहे सहा एप्रिल. सहा एप्रिल हा जागतिक क्रीडा दिवस, भारतीय एकोणतीस ऑगस्ट आणि महाराष्ट्राचा पंधरा जानेवारी. प्रश्न काय होता? मेजर ध्यानचंद जीवन गौरव पुरस्कार, तर तो कोणाला? पी आर श्रीजेश यांना देण्यात आलेला आहे. आणि मेजर ध्यानचंदचं काम काय बघा, एकोणीसशे अठ्ठावीस, एकोणीसशे बत्तीस आणि एकोणीसशे छत्तीस असे सलग तीन वेळा ब्रिटिश इंडिया टीमचं नेतृत्व या मेजर ध्यानचंद यांनी केलेलं. आणि त्यावेळी भारतानं हॉकीमध्ये गोल्ड मेडल मिळवलं होतं सलग तीन वेळा, म्हणजे अठ्ठावीसला, बत्तीसला आणि छत्तीसला. आणि त्यावेळी टीमचा कॅप्टन म्हणजे वन मॅन शो होता, त्यांचं नाव होतं मेजर ध्यानचंद. अगदी रेल्वेच्या रुळावर बॉल ठेवून ते हॉकी स्टिकनं त्या प्रॅक्टिस करायचे रेल्वेच्या रुळावर, म्हणजे बॉलचं एवढं जास्त प्रॅक्टिस की अक्षरशः हॉकी वर्ल्ड कपमध्ये त्यांची स्टिक फोडण्यात आली, कारण त्यात मॅग्नेट लावला असेल असं वाटायला लागलं लोकांना, आणि त्याच्यामुळे बॉल ते हॉकी स्टिकला धरूनच चालतोय. म्हणजे प्रॅक्टिस मेक मॅन परफेक्ट. तर किती प्रॅक्टिस करायचं आणि कुठं, तर रेल्वेच्या त्या रुळवर, जो ज्याच्यावरनं रेल्वेची पटरी, ज्याच्यावरनं रेल्वे चालती त्याच्यावर ते बॉल ठेवून प्रॅक्टिस करायचे. त्याच्यामुळे हॉकीचा जादूगार म्हणलं जातं. आणि ह्या तिन्ही वेळा हॉकीमध्ये गोल्ड मेडल ऑलिम्पिकला भारतानं घेतलेला आहे, ज्यावेळी भारत स्वतंत्र नव्हता, म्हणून भारतालाच म्हणलं जायचं ब्रिटिश इंडिया. तर ते आहेत मेजर ध्यानचंद, त्यांच्या नावचा पुरस्कार पी आर श्रीजेश यांना देण्यात आला.
नेक्स्ट क्वेश्चन, देशातील कोणत्या राज्यातील सहा पारंपरिक हस्तकला वस्तू वस्तू उत्पादनाला जी I tag देण्यात आलेला आहे? आता सहा वस्तू आहेत, त्याच्यामुळे प्रश्न महत्वाचा. तर ते राज्य आहे आसाम, जे बनलं कधी तर एकोणीसशे पन्नास ला निर्माण झालेलं राज्य कोणतं? आसाम. राजधानी आसामची आहे दिसपूर. दिसपूर ही राजधानी आहे. आणि हिथंच बघा ब्रह्मपुत्रा, ब्रह्मपुत्रा आसामचे दुःखाश्रू सांगा, तर आसामचे दुःखाश्रू आहे ब्रह्मपुत्रा. पण माजुली हा एकमेव बेटीय जिल्हा कुठं आहे तर तो ब्रह्मपुत्रेत आहे आणि राज्य कोणतं तर ते आहे आसाम. हा एक प्रश्न आयोगाचा फेवरेट आहे. माजुली बेट कुठं येतं तर ब्रह्मपुत्रा नदीच्या खोऱ्यात आणि राज्य आसाम. तर हे होते दहा प्रश्न जे परीक्षेच्या अनुषंगानं खूप जास्त महत्वाचे होते. व्यवस्थित परत एकदा बघा आणि जे प्रश्न एक्स्ट्रा मिळत आहेत ते नोट डाऊन करून ठेवा. येणाऱ्या परीक्षेमध्ये हे सगळंच्या सगळं महत्वाचं राहणार. Thank you.